तर आज बनवणार आहे आपण विदर्भात जशी बनवते मसाले वांग्याची भाजी, जी की खूप झणझणीत अशी असते, ती भाजी बनवणार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. आणि या भाजीमध्ये स्पेशली गरम मसाले अजिबात मी वापरलेले नाही आहे, अगदी साध्या आपल्या बेसिक मसाल्यांपासूनच ही भाजी बनवलेली आहे. तर ही भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण मसाला बनवून घेऊ. त्यासाठी मी तवा ठेवला आहे गॅसवर आणि तव्यावर एक रफली चॉप करून कांदा टाकून घेतला. मी एक मोठ्या साईजचा टाकायचा, नाहीतर मीडियम किंवा छोट्या साईजचे 2 कांदे कापून टाकायचे. तर हे मी थोडंसं तेल टाकून असे परतवून घेत आहे आणि थोडेसे गोल्डन रंगाचे होईपर्यंत भाजून घेत आहे. तर इथे कांदा हा भाजून झालेला आहे आणि हा आपण दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेत आहे थंड होण्यासाठी. तर एकीकडे आपण एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आणि त्या पाण्यामध्ये आपण 1 पाव वांगे घेतले. 1 पाव म्हणजे 250 ग्रॅम इतके मी छोट्या साईजचे वांगे घेऊन घेतले आहे. वांगे आपल्याला पूर्ण ठेवायचे आहे, अख्खे वांगे ठेवायचे आहे, त्यामुळे हे वांगे आपण छोट्या साईजचे घेतले आणि अशा पद्धतीनं कट लावून मी त्याला चेक करून घेतलं छान आहेत की नाही. तर तुम्ही बघू शकता मी नवीन चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे आणि हे सगळं काही क्रेडिट तुम्हालाच जाते, कारण तुमच्याचमुळे मी मेहनत करत आहे आणि त्यामुळे अर्निंग होत आहे आणि त्यातून छोट्या छोट्या काहीतरी मी वस्तू पण घेऊ शकत आहे माझ्या कमाईनं. त्यामुळे thank you so much सगळ्याच माझ्या व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबरचे, तुमच्यामुळेच मी आज या लेवलला येऊन पोहोचलेली आहे. तर इथे आपले सगळे वांगे कापून झालेले आहेत. त्यानंतर मी एक मोठा टोमॅटो घेतला आणि त्याचं हे जे देठाचा भाग असते तो पण काढून घेतला आणि तो रफली असा कापून घेतला. तर टोमॅटो कापून तयार आहे, कांदा पण तयार आहे थंड होऊन. त्यानंतर 2 मिरच्या घेऊन घेतल्या मी आणि हे याची आता पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर सोबतच हा कांदा पण बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला आणि 2 चमचे खोबरा किस टाकून घेतला. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली. लसूण अद्रकची पेस्ट रेडी आहे, त्यामुळे लसूण अद्रक यामध्ये बारीक केलेलं नाही मी. आणि ही दरदरीत अशी पेस्ट बनवून घ्यायची. आणि हा माझा सिलिकॉनचा चमचासुद्धा मी घेतलेला आहे, कारण याआधी जो मी वापरत होती तो माझा तुटलेला चमचा होता, तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये दिसला पण असेल, तो असा होता आणि मी बऱ्यापैकी त्याला कव्हर करून घेत होती, त्यामुळे तुम्हाला दिसत नव्हता, पण कधी दिसूनही जात असेल. तर मी हा चमचासुद्धा नवीन घेतलेला आहे. तर आता भाजी आपल्याला फोडणीला टाकायची आहे किंवा भाजी बनवायची आहे, त्यासाठी मी एक पातेलं ठेवून घेतलं गॅसवर. त्यामध्ये 2 ते 2.5 चमचे साधारण तेल तापवून घ्यायचं आणि मोहरी टाकायची 1 चमचा. त्यानंतर मी यामध्ये लसूण अद्रकची जी पेस्ट आहे ती 1 चमचा टाकून घेतली आणि तेलामध्ये आधी थोडीशी फ्राय करून घेतली. नंतर त्यामध्ये हा पूर्ण मसाला टाकून घ्यायचा.
आणि हा मसाला टाकल्यानंतरसुद्धा साधारण 4 ते 5 मिनिटासाठी मीडियम टू लो फ्लेमवर तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने हा मसाला आपण फ्राय करून घेत आहे. मसाला लवकर व्हावा यासाठी मी आधीच यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. तर मीठ टाकून घेतलं 1 चमचा. पूर्ण भाजीला आपल्याला जितकं मीठ लागते तेवढंही मीठ यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. तर यानंतर सुके मसाले टाकून घ्यायचे. 1 चमचा मिरची पावडर, त्यानंतर 1 चमचा धने पावडर. आपण मिरच्या पण टाकलेल्या आहे हिरव्या, म्हणून मिरची पावडर व्यवस्थित टाकायचं. त्यानंतर 1 चमचा गोडा मसाला आणि अर्धा चमचा हळद पावडर. तर तुम्हाला दिसू शकते इथे मी गरम मसाल्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. जे बेसिक साहित्य आहे त्यातूनच ही भाजी आपण तेच साहित्य वापरून आपण ही भाजी बनवलेली आहे. तर इथे मी थोडंसं पाणी टाकून घेतलं, यामध्ये मसाला जळू नये किंवा करपू नये म्हणून. मिक्सरच्या पॉटमध्येच जे मसाला थोडासा राहिलेला असते त्यातच पाणी टाकून ते पाणी यामध्ये टाकून घेतलं मी आणि तेल सुटेपर्यंत छान मसाला फ्राय होऊ दिला. नंतर यामध्ये हे वांगे जे आहे तयार केलेले आपण ते टाकून घेतले, एका पाण्याने धुवून घेतले, त्याचं काळं पाणी निघावं म्हणून. आणि अशा पद्धतीने हे वांगे यामध्ये टाकून ठेवायचे. म्हणजे वांग्याला असं जे आपण त्याला भेगा पाडलेल्या आहे त्या थोड्या मोकळ्या करायच्या आणि त्यामध्ये मसाला भरून असं अशा पद्धतीने हे वांगे या मसाल्यामध्ये सेट करून ठेवायचे. आणि अगदी मीडियम टू लो फ्लेमवर हे वांगेसुद्धा आपल्याला या मसाल्यामध्ये थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे किंवा शिजवून घ्यायचे आहे. आता वांगे आपले पूर्ण टाकून झालेले आहे आणि थोडंसं चमच्याने हा मसाला पण याला वरून वगैरे कोट करून घ्यायचा, असा म्हणजे मिक्स करून घ्यायचं बेसिकली. आणि अगदी 2 मिनटासाठी मीडियम फ्लेमवर हे झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आणि खूप वेळ ठेवायचं नाही कारण मसाला आपला जळू शकतो. तर झाकण उघडल्यानंतर तुम्ही बघू शकता थोडंसं साईडनं तेल सुटलेलं आहे त्याला आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं खालून पूर्ण, कारण करपू नये मसाला म्हणून. आणि परत 1-2 मिनिटासाठी मी हे झाकून ठेवत आहे. असं एक दोनदा करायचं आणि नंतर त्याला थोडं थोडं करून पाणी सोडायचं. तर आता परत मी एकदा बघितलं उघडून, तर त्याला मिक्स करून घेते. आणि एक साईडला मी गरम पाणी पण उकळायला ठेवलेलं आहे जे आपल्याला भाजीसाठी वापरायचं आहे. कुठल्याही भाजीत गरम पाणीच वापरायचं, कुठल्याही मसाल्याच्या भाजीमध्ये गरम पाणीच शक्यतोवर वापरायचं. आता साधारण 1 ग्लास मी पाणी यामध्ये थोडं थोडं करून टाकून घेतलं.
आणि नंतर मी यावर झाकण ठेवून हे आणखी शिजू दिलं साधारण 4 ते 5 मिनिटासाठी. आणि नंतर परत आपण वांगे किती शिजले आहे याचा अंदाज घ्यायचा, त्याला थोडंसं दाबून वगैरे बघायचं ना आणि थोडासा अंदाज घ्यायचा की किती शिजले वांगे. आणि परत त्याच्यामध्ये पाण्याची आवश्यकता राहते तर पाणीसुद्धा टाकायचं. तर प्रत्येक वेळेस आपण थोडं थोडं पाणी टाकल्याने छान त्याला वरती तर्री येते किंवा तेल सुटते आणि वांगेसुद्धा सोबतच शिजत राहते. तर मी आणखी थोडंसं पाणी टाकून घेतलं, मिक्स केली भाजी आणि परत झाकण ठेवून शिजवून घेतली. तर यामध्ये जितकं शिल्लक पाणी होतं तितकंही पाणी मी टाकून घेतलं नंतर आणि आता झाकण ठेवून फायनली एकदा शिजवून घेतली. आता वांगे पूर्ण शिजलेले आहेत हे मला जाणवलं, चमच्याने दाबून बघितलं तेव्हा. आणि तुम्ही बघू शकता खूप छान असे मसालेदार हे वांगे दिसत आहे आणि ही भाजी पूर्ण कम्प्लिटली झालेली आहे. पण गॅस सुरूच असताना आपल्याला एखाद मिनिटभर ही झाकण न ठेवता अशी शिजवून घ्यायची, म्हणजे त्याला छान वरती ते तर्री येते आणि नंतर मग गॅस बंद करायचा. तर आता मी यावर कोथिंबीर टाकून घेते थोडीशी आणि नंतर गॅस बंद करून देते. कोथिंबीर टाकून थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि एक मिनिटासाठी 2 मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं. भाजी छान सेट होते, ग्रेव्हीला छान दाटसरपणा येतो आणि तुम्ही बघू शकता खूप छान अशी दिसत आहे भाजी, चमचमीत झणझणीत अशी दिसत आहे. आणि अशा पद्धतीने ही भाजी सर्व करायची, खूप छान लागते. विदर्भामध्ये ज्या पद्धतीने वांग्याची भाजी बनवली जाते त्या भाजीची चव वेगळीच काही असते, तशी भाजी कुठेच बनवल्या जात नाही असं मला वाटते. त्यामुळे ही भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. आणि हिरव्या वांग्याची भाजी खूप छान लागते, त्यामुळे हे वांगे आमच्या नागपूरला मिळतात तर आम्ही या भाज्या खूप एन्जॉय करतो. तर तुम्ही पण नक्की बनवून बघा अशी रेसिपी माझ्या पद्धतीने ही भाजी आणि कमेंट करून पण नक्की सांगा कशी झाली ते. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका, एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या माझ्या नोटिफिकेशन येत राहतील. आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. रेसिपीसाठी लागणारे सगळे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. धन्यवाद.